बस बस साईज आहे. नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा आपण आलेलो होतो हातकाठीवर. भरपूर दिवसांनी मागे आपण बोयटांची व्हिडिओ पाहिली. आता आज आलेलो होतो आपण बोयटांसाठी आलेलो, पण पाणी भरपूर कमी आहे. तर आपण ट्राय करणार आहोत आरले, रुई, खवली, पितोली, फंटूस जे काय प्रकारचे मासे लागतील ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला भेटतीलच. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे, कारण का या टायमाला इथे सगळ्या प्रकारचे मासे लागत असतात. तर आपण बघूया आज आपल्याला कोणकोणते प्रकारचे मासे लागत आहेत ते. आता आपण बेट तयार करत आहोत. भारी भारी कुस्का डायरेक्ट, कुस्का डायरेक्ट.
थांब थांब थांब, हा काढा लागेल. हा होईल का काला?
हा होईल होईल. आपण 3 रेड घेतलेले आहेत.
ये ना ग्लास कुठे जरा दे जरा पाणी दे जरा. थंडा टाका. थंडा थंडा लावलं आता.
तो एक
माझ्या पाक मारायचं पण डायरेक्ट पिकला इथना पाक फेकला. इथनं पिकला तर खालीच
अर्धा घे, अर्धा घे, अर्धा घे,
नको अर्धा.
पसरली.
अर्धा घे, ते क्रीम येईल ना त्यात. हां हा घे, त्यात
नाही कुठं गेलतो.
थोडीशी टाकते, जास्त नको, नावाला एकदम पिवला दिसायला पाहिजे म्हणून. बस बस बस.
मग दगड मासा.
हे दगड नका मारू रे,
तर गाठ गाठ मार त्याला, नाही तर कुत्रा पलवायचा.
तो मजा बघायची.
काय सिस्टीम आहे?
खाना बनवतो रे.
पीठ घेतो.
पीठ नको, थांब.
नको ना?
चला पाणी घ्यायला लागेल. पीठ घ्यायला लागेल थोडासा.
आणू.
पाणी आणि ह्याच्यात थोडासा. आधी इकडे गेला.
हातान घे. आपल्या अविनाशने पुन्हा आता केलेला बेट तयार. चालू करूया आता फिशिंग. पुलाखाली मासा लागत नाही म्हणून आपण आलेलो आहे पुन्हा आपल्या आरल्याच्या जागेवर. पुलाची इथे भरलेली आहे ती जत्रा तुम्हाला दाखवतो. आपण जागा चेंज केलेली आहे. आव्या. मी आणली ती डायवाची रॉडवर. माझ्याकडे छडी आज राहिले बारक्याकडे, तर आणलं डायवाची रॉड आणि त्याच्यावर करतोय ट्रेडिशनल फिशिंग. इथे नरेश आणि आपला उद्घाटन झालेला लागलेला आहे तो पहिलाच आरल्या.
मासा तरी लागायला पाहिजे.
बाबू काय करणार, तल्यावर पण नाही का नदीवर पण नाही. खेचून काढलाय तो मोठा आरल्या. इथे त्याचे फादर राजन. आणि इथे आपली सबस्क्रायबर फॅमिली, बारकीशी पण जाम मोठी, सगळे आपले.
या बारका लकच घेऊन येतो, त्याने काढलेले ते आरले. साठीला बघा पूर्ण जत्रा भरलेली आहे. मोजायला गेलं तर कमसे कम 50 माणसं आहेत. हव्या वड.
इसका कल्ली थी कीड़ा हुआ.
आता इथे तर आरले, रुया, कटलं, फंटूस, खरब, खवली, पितोली, दांडाने सगळ्या प्रकारचा मासा लागतो. आपण जो बेट मगाशी तयार केला होता, जो पीठ आपण तयार केलेला आहे तोच वापरतोय. बघूया काय रिझल्ट लागतोय तो आपल्याला. आणि इथे गालाला लागलेली आहे ती रुई मासा.
दिल से दुआ दिया था, किसने भी दिया लेकिन दिया अभी क्या बोला तेरे को? हाँ, तूने दिया ना दुआ.
दादाला आपल्या लागलेली आहे ती रुई, मस्त एक कडक साईज. आणि शुभमने इथे बेट टाकला होता, लाईव्ह बेट. लाईव्ह बेटला त्याला लागले ती लाल भडक आणि ताम कडक.
चांगलं काम काढलं.
येडे, छडीचे पैसे वसूल करायचे नाही घरातले.
हे बघ,
अभी अटक गई थी, फिर अभी निकली.
एक नंबर अशी
सरकार आठवून राहिली म्हणून दिल्ली सोडली.
लाल.
सोड.
लागला.
अबे ह्याला अटकून ठेवलेलं, अरे तो पडले
हे बघा
इधर इधर इधर
एक नंबर.
पडता का गेलू.
उधर उधर.
तेव्हा ती पण तिकडे घेऊन गेली, त्या तिकडं त्या वडी तिकडं.
थांब,
बस काम ठीक झाले दोन मला.
आपल्या शुभमला लागलेली आहे ती लाल भडक आणि ताम कडक. काढलेला आहे तो मस्त काम.
हाँ.
हे काना लगतो खा.
नरम है रे. अच्छा चालेल.
शुभमने काढलेले मस्त ताम. आम्ही आरले खेचत होतो आणि त्याने इथे येऊन काढलेलं ती ताम. मस्त एक नंबर साईज आहे.
अरे नरे पण आला.
लागली.
कसं?
रुक जरा, तुम्ही मस्त किस्सा रे खबर तो कर कितना गया है ना.
हा बस
आमचे दोन
नरेश भाऊच्या त्या बारक्याला लागलेले आहे. काय नाव बाबू तुझा? सुटला सुटला. ए ए धर, तोंडाकडे धर जोरात, बोट ठेव पुढे एक. हा मस्त साईज आरल्या लागलेला आहे. त्याने आधी पण 2-3 काढलेले आहेत. आणि सगळ्यात मोठा 17.5 किलोचा पितोले काढलेले ते नरेशने.
चार tamb दिया उसको. तो पनौती गया क्या रे? ले तोही तोही ले तोही चले तोही निकाल जल्दी. तोहित भाई कुछ है क्या? तोहित को दे, तोहित को दे.
हे बाजूला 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 बाजूला.
कसली अटकी.
अजून एक कारल्या काढलेला आहे तो खेचून. काय आहे? आरले आहे ना? बोयटाचा कारल्या सब तोंडाचा बाहेर काढलं त्याच्या ते लागलेला आहे आता. आता आपण गेला होता, त्याने 4 मासा काढला आणि 4 मासा घालवला, बाहेर काढून घालवलेलं सगळं. काय अविनाश, काय खाल्लंस? हा, आज आपलं पीठ आपण तयार केलेलं मस्त झालंय ना? हा, मस्त शिकार होते आज. आणि भरपूर टाइम आणि पुन्हा एक आरल्या काढलेला आहे नरेश भाऊ. नरेश भाऊनी 4-5 आरले काढलेले आहेत आज खेचून.
देर बाद मिला यार.
फायनली लँड केलंय. 7-8 आरले घालवलं, तो पण गेलाय बघा. 7-8 आरले घालवलं. तो पुढे तोंडात तिथं बोट ठेवायचा, एक बोट आहे ना त्या तोंडावर ठेवायचा.
त्याला सांग हवे हे बघ इथं गेलाय.
हैंड पकड़ रे चुप.
7-8 आरले घालवल्यानंतर एक आरले काढलेला आहे अविनाशने. आणि इकडे भला मोठा आरल्या काढलेला खेचून.
काय सांग.
आणि मासा बघा कुठला लागलाय मल्या. What a head shot.
लगे क्या नहीं देखो.
<laughs>
सकाळी पुला खाली.
नव्या बाय, शाबास.
बराबर बरं मागे तू चालूच ठेव ना सर, समोर समोर चालूच ठेव तू.
आपण आता गल चेंज केलेला आहे, कारण की इथे आपल्याला रुया आणि फंटूस दिसलेले आहेत. मोठे फंटूस आहेत, पाऊण अर्धा किलोचे, त्यापेक्षाही मोठे पण असतील. तर आपण आता गल चेंज केलेला आहे, ट्रिपल हुक काढलेले आहेत. पिठाच्या ऐवजी आपण बारीक गल लावून गांडूळ लावलेलं आहे त्याला. बघूया आपल्याला आता काय लागतंय का त्याच्यावर. जे काय लागेल ते पूर्ण व्हिडिओ फक्त शेवटी करून दाखवू आता. काय रे, काय आला?
हा चल आलो.
क्या आव्हान है
भरपूर वेळानंतर अविनाशने ओढून काढलाय तो आरले भाव. निघता निघता आव्याने पुन्हा एकदा काढलेला आहे तो आरल्या. आव्या दाखव, काढ. आणि इथे सगळे एकच साईज आहे, जास्त मोठी साईज नाही का जास्त बारकी साईज नाही.
ए शुभम
एकच मोठा लागला तो नरेशला.
गांधी
पुन्हा आपण लोकेशन चेंज करतो, चाललेलो होतो पुलाखाली आता. आणि पुन्हा जागा चेंज करून आलेलो होतो आपल्याच ब्रिज खाली, अंबा नदीच्या गणेश विसर्जन घाटावर. यासाठीला पण आपली माणसं आहेत. नरेश इथे आता फंटूस आणि रुया काढ. हव्या फंटूस सोड. तिकडं नाही यासाठी येण्याचं कारण म्हणजे तिकडे जाल टाकलं, समोरच जाल टाकल्यामुळे आता काय मासे भेटणार नाही, पण आम्ही जागा चेंज केली आणि पुन्हा आलो होतो आपल्या पुलाखाली. तर आपली आज फिशिंग संपलेली आणि आपण निघालेलो होतो घरी. तुम्हाला मासे दाखवतो आपल्याला काय लागलेलं, किती लागले ते.
हे आहेत आजचे आपले शिकार. हा मोठा लागला होता तो. आपण आपली केलेली पॅकिंग आणि आता निघालेलो घरी. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.